वाडी अदमपूर जाफ्रापुर ईसापूर शेतरस्त्यांची कामे तात्काळ सुरू करावीत, शेतकऱ्यांची अपेक्षा. तालुक्यातील वाडी अदमपूर जाफ्रापूर व ईसापूर शिवारातील शेतरस्त्यांची कामे मुख्यमंत्री शेत पानंद योजनेअंतर्गत लवकरात लवकर सुरू व्हावीत अशी शेतकरी बांधव व ग्रामस्थांची विनंती आहे. या मागणीसाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाचे नेतृत्व सरपंच रुपेश राठी यांनी केले. यावेळी उपसरपंच विठ्ठल खारोडे, तंटामुक्त अध्यक्ष रमेश नागे, ग्रामपंचायत पदाधिकारी, शेतकरी बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. तहसीलदार समाधान सोनवणे व गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनातील प्रमुख मुद्दे: शिवारातील अतिक्रमण मोकळे करून शेतरस्ते व्यवस्थित करण्यात यावे, सर्व रस्त्यांना ग्रामपंचायत अंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात यावा, शेतकऱ्यांना शेतीपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक रस्ते सुविधा निर्माण करून देण्यात याव्यात. शेतकरी बांधवांचे म्हणणे आहे की रस्त्यांच्या अभावामुळे शेतीमाल बाहेर काढताना अडचणी येतात, दळणवळणातही अडथळे निर्माण होतात. रस्ते तयार झाल्यास शेतीमाल वाहतुकीस सोयीस्कर होईल आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. या निवेदनावेळी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. वाडी अदमपूर, जाफरापूर व इसापूर येथील अनेक शेतकरी बांधव तहसील कार्यालय व पंचायत समिती परिसरात एकत्र जमले होते. शेतकरी व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे मत आहे की शेतरस्ते हे शेतीच्या विकासासाठी अत्यावश्यक आहेत. हे रस्ते तयार झाल्यास ग्रामीण भागाचा विकास गतिमान होईल. त्यामुळे शासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर कामांना प्रारंभ करावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. DCN NEWS करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.